तर लातूरमधून एक महत्त्वाची घडामोड आहे. लातूरचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी काँग्रेस आमदार अमित देशमुख यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. या देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी आपण भाजपमध्ये यावं अशी विनंती श्रृंगारे यांनी अमित देशमुख यांना केली. मात्र आम्ही जिथे आहोत तिथे ठीक आहोत असं असलं तरी सुखी, समाधानी, समृद्ध तुम्हीच आहात असा टोला अमित देशमुखांनी खासदार सुधाकर श्रृंगारे यांना लगावला.
या देशासाठी, आपलं राज्य पुढे नेण्यासाठी आपल्याला गरज आहे. हे देश पुढे जाण्यासाठी, या देशाचे आत्मनिर्भर करण्यासाठी आपण एक चांगले निर्णय घेतला तर मी म्हणेन की आपलं स्वागतच आहे.
सिंहासनाच्या रस्सीखेचामध्ये आम्हाला कशाला? आणि म्हणून सुधाकर शृंगारेजी, विक्रम काळेजी, आम्ही जिथं आहोत तिथं ठीक आहोत. नाही, ठीक आहोत. आता सुखी, समाधानी, समृद्ध तुम्हीच आहात.